श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. दोन हजार सव्वीसमध्ये तब्बल सत्तावीस वर्षांनी शनीचं नक्षत्र परिवर्तन होणार आहे. आज त्याविषयी थोडी माहिती जाणून घेऊयात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाची चाल ठर ठराविक वेळेने बदलते. ग्रह नक्षत्र तसेच राशी परिवर्तन करतात. याचा परिणाम मानवासह संपूर्ण जीवनावर पाहायला मिळतो. कर्मफळदाता तसेच न्यायदेवता शनिग्रह येत्या वीस जानेवारी रोजी आपल्याच नक्षत्रात म्हणजेच उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे. त्यामुळे या काळात काही राशींचं भाग्य उजळण्याची शक्यता आहे. या राशींना नोकरीत चांगला लाभ मिळेल. या कोणत्या राशी आहेत हे आता जाणून घेऊयात. मकर रास. मकर राशीसाठी शनीचं नक्षत्र परिवर्तन लाभदायी ठरणार आहे. या राशीच्या तिसऱ्या चरणात Shani dev संक्रमण करतायत. त्यामुळे तुमच्या साहस आणि पराक्रमात चांगली वाढ झालेली दिसेल. तसेच तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात उत्पन्नाच्या चांगल्या संधी मिळतील. तुमच्या आत्मविश्वासात चांगली वाढ झालेली दिसेल. तसेच या काळात तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळेल. भावा बहिणींमधील संबंध अधिक दृढ होतील. कर्क रास. कर्क राशीसाठी शनीचं नक्षत्र परिवर्तन सकारात्मक ठरणार आहे. या राशीच्या भाग्याच्या स्थानी Shani dev संक्रमण करतायत. त्यामुळे तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. धार्मिक कार्यात तुम्ही सहभागी व्हाल. तसेच तुमच्या जीवनात एक प्रकारे स्थिरता दिसून येईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा तुम्हाला चांगला लाभ मिळेल. भविष्यासाठी तुम्ही चांगल्या योजना राबवाल. तसेच समाजात तुम्हाला चांगला मान सन्मान मिळेल. तुमच्या मेहनतीला चांगले यश मिळेल. मिथुन रास. मिथुन राशीसाठी शनिदेवाचं नक्षत्र परिवर्तन लाभदायी ठरणार आहे. या राशीच्या कर्मभावात हे संक्रमण होणार आहे. या काळात तुमच्या कारभाराचा चांगला विस्तार झालेला दिसेल. तसेच तुम्हाला नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचे घरातील इतर सदस्यांबरोबरचे संबंध देखील चांगले असतील. मित्रांचा सहवास तुम्हाला चांगला लाभेल. कामाच्या निमित्ताने तुम्ही प्रवास कराल. तसेच नोकरीत तुम्हाला प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.